हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. तर आज मी जंगलामध्ये चाललो आहे. तिकडं आम्ही लॉकडाऊनमध्ये काही झाडं लावली होती, ती बघायला चाललो आहे. बघूया काय झालेत आता ती, कारण वर्षभर तर गेलो नाही, आता चाललो आहे. आणि तिकडं जाताना म्हणजे जमीन खूप लांब आहे, जमीन खूप लांब आहे, त्याच्यामुळं अर्धा तास तरी जातोच. आणि एक विशेष म्हणजे ती जमीन क्रॉस करेपर्यंत टोटल एक नदी 4 वेळा भेटते, त्याच्यानंतर मग ती जमीन येते, एवढी ती लांब आहे. तर तिकडे जातो आहे आपण, तर नदीला चाललो आहे, बघूया का आपली झाडं झालेत काय. दादानी मी चाललो आहे, तो येतो आहे मागणं. ही आपली नदी पहिल्यांदा भेटली आहे आणि हीच नदी अजून आपल्याला पुढं 3 वेळा भेटणार आहे. म्हणजे टोटल आपलं त्या जमिनीपर्यंत जायपर्यंत, जमिनीच्या इकडे जायपर्यंत टोटल 4 वेळा सेम नदी भेटते. फक्त आपण आता नदीच्या बाहेरून जाणार आहे, कारण नदीमध्ये तर अजून पाणी आहे, त्यामुळे नदीतून जाऊ शकत नाही, तर नदीच्या बाहेरून जातो आहे. थोडं बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, कारण फ्रंट कॅमेरा चालू असेल तर आवाज पण व्यवस्थित येत नाही, कमी आवाज येतो त्याच्यामुळं, कारण मोबाईलच एकदम लांब असतो त्याच्यामुळे. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हा नदीच्या साईडचा परिसर मस्तपैकी इकडे हिरवागार आहे आणि सकाळची वेळ आहे, त्याच्यामध्ये पक्ष्यांचा आवाज बघा कसा भारी येतोय, एकदम मस्त वाटतं सकाळचं ऐकायला. आणि सगळीकडे हिरवगार. हे बघा, आता रस्त्यात जाताना एक काजूचा झाड दिसलाय, त्याला बिया झाल्यात, इथं बोंड पण झालाय. हे बघा, हे काजू तयार झालेत मस्तपैकी. आपल्या नाहीत ना तर काढले असते. हे बघा, हे इथं एक सुकलाय काजू, हे बघा, हे बघा अजून एक सुकलाय. आपले पण झाले असतील, जायला लागेल बघायला. तिकडे गेलो तर करेनच व्हिडिओ मी. आणि मग अशी म्हटलं होतं की ती नदी आपल्याला 4 वेळा भेटते, तसंच आता ती आता येईल सेकंड टाईम, बघूया. तो दादा चाललाय पुढं.
फटाफट चाललोय. बघा इथं करवंदाची झाडं आहे. करवंद झाले आहेत आता, ओली आहेत, हिरवी करवंद आहेत. बघा. मस्त आहे. चटणीसाठी घेऊन जायला पाहिजेत का, जाता जाता घेऊन जा चटणीला. आंबट आहे. हे बघा, ही नदी आता दुसऱ्यांदा भेटली आपल्याला इथं. आता पाणी म्हणजे आता मार्च महिना आहे, तर मार्च एप्रिल, मार्च एंडिंगपर्यंत असतो इकडं पाणी. एप्रिल नंतर काय नसतो. मग ती जेव्हा आपल्याला ही नदी चौथ्यांदा भेटते, तिकडं मात्र पाणी असतो पूर्ण पाऊस पडेपर्यंत. आणि जसा जेव्हा तिकडचं पाणी ऑलमोस्ट संपायला येईल, त्याच्यानंतर मग पावसाला पण सुरुवात होते. बघा इथं पाणी आहे. हा पाणी अजून तरी पण एक महिना तरी असेलच, कारण उपीळ आहे तर त्याच्यामुळे एवढा पण लगेच संपत नाही. एप्रिलच्या पहिला 15-20 तारखेपर्यंत असतो. हे बघा, इकडं नदीला बांधण आहे. हा पावसाळ्यात घातला जातो. जूनमध्ये पाऊस चालू झाला, त्यानंतरला जुलै ऑगस्ट, जुलै एंडिंगला म्हणजे जेव्हा शेतीची कामं होतात त्याच्यानंतर हा घातला जातो. म्हणजे हे असं बांबूपासून हे साठ बनवतात. ती व्हिडिओ जर आपण टाकू पावसाळ्यामध्ये तर हे असं अशा प्रकारे पूर्ण साईडने पाणी अडवलं जातो आणि एका साईडला असे हे साठ आहे, ते साठ लावतात आणि त्याच्यावरून मग पाणी जातो एका साईडने आणि मग मासे भेटतात इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात. आणि आपण गणपतीच्या सीझनला जेव्हा गावी येतो तेव्हा खेकडे पकडायला पण इकडे येतो. त्याच्या व्हिडिओ पण आत्ता तुम्हाला भेटतील, बघायला भेटतीलच यावर्षी, कारण आपण आत्ताच चॅनल चालू केला आहे. तर यावर्षी तर काय केला नाही, पण आता येणाऱ्या पावसामध्ये तर नक्कीच बघायला भेटतील तुम्हाला व्हिडिओ आपला. ही फाटी तोडली ती कवल, ह्याला कवल म्हणतात. म्हणजे ते झाडाच्या पाला असतो तो तोडतात आणि ह्याचा शेतामध्ये नेऊन हे जाळतात पानं. तो वाट तर चांगली आहे ना, काय माहिती पुढं. हे बघ, आत्ता आपल्याला सेम नदी तिसऱ्यांदा भेटेल आता इथं.
हे बघा, तिसऱ्यांदा भेटले आपल्याला, सेम तीच नदी आहे इकडं. पण इथं आपल्याला म्हणजे आपण वाटेने येतो तर ती तिसऱ्यांदा भेटले. आणि ह्याला हा दरवाजा म्हणतात. म्हणजे पहिल्या काळामध्ये ना इथं म्हणजे काही पेंडा वगैरे टाकला की इथून डायरेक्ट तिकडं डोहा आहे, त्या डोहामध्ये जाऊन बाहेर पडायचं असं बोलतात. इथं म्हणजे इथून डायरेक्ट तिकडं बाहेर पडायचा, इथून टाकला तर आतमधून असा. हे बघा, इकडं पाणी आहे, मासे आहेत काय, मासे दिसत नाहीत. चला थेट आता आपण चौथ्यांदा नदी बघायला, चौथ्यांदा भेटेल इकडं. इकडं जास्त कोण येत नाही, कारण एकदम असा लांब आहे ना घरापासून, तर जास्त कोण नदीमध्ये. बघा, सगळा झाडांचा पाला पाचोळा, पाणी तर आहे. रस्ता चुकली, इकडनं जायचं आहे. जास्त कोणी येत नाही इकडं. काय रे? एकदम घनदाट जंगल झालं आहे. एकदम भारी वाटतं नदी साईडचा परिसर. एकदम असा ऊन असेल तरी पण एकदम पाणी असतो, त्याच्यामुळे एकदम थंडगार वाटतं. ही बघा सेम नदी आता आपल्याला ही चौथ्यांदा भेटते. इकडं पाणी भरपूर आहे, इकडं खाली डोहा आहे, तिकडं आपण बघूया, गेलो तर जाऊ, शक्यतो नाही जाणार कारण आपल्या तिकडं थोडं लवकर जायचं आहे घरी. बघा, नदीला पाणी पाणी आहे, पाणी स्वच्छ आहे, फक्त हे आता झाडांचा पूर्ण पाला वगैरे पडला आहे, त्याच्यामुळे ते तसं वाटतंय. इकडं खेकडे पकडायला लय मजा येते. खेकड्यांच्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील, कारण मी जे गडदे असतात ते लावतो.
ते जेव्हा आम्ही गणपतीला येईन तेव्हा तुम्हाला दाखवीनच त्या व्हिडिओ. चला, आता आपली जमीन आले जवळ, फक्त एक मोठा गड चढायचा आहे. असा डोंगर आहे आणि मेन म्हणजे वाटा कशा एकदम छोट्या छोट्या आहेत आणि पूर्ण दगडी आहेत हे बघा. तर सावकाश जायला लागेल. दगड पूर्ण दगडच दगड आहेत. हे काय दगडांच्या मधून छोटीशी वाट, पायवाट आहे फक्त. इकडं गाडी वगैरे तर येत नाही, कारण ही दगड आहेत तर काही ऑप्शनच नाही. तिकडून एक दुसरा आता रस्ता होतोय, म्हणजे तो होईल लवकरच. एकदा जर रस्ता झाला तर मग टेन्शन नाही इकडे यायला. खूप थकायला होतं, जमलो. भरपूर दिवसानंतर आलोय, दम लागलाय. बघूया कशीची झाडं केवढी झाली इथं. आम्ही लॉकडाऊनमध्ये आणलेली. रस्ता कुठं आहे? रस्ताच नाही, शोधत शोधत जायला लागतंय. ही वाट आहे खरं तर, इकडं कोणी येत नाही त्याच्यामुळं. नाही, रस्ता शोधतोय रे. ये बरोबर आहे इथं. रस्ता शोधत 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 आम्ही इथपर्यंत पोचलोय. आता थोड्याच वेळात आमची जमीन येणार आहे. बघूया. इकडं तर काय झाडं आम्ही काय लावली नाही, कारण एवढा लांब कोणी येतच नाही. तर एक काजूचं झाड आहे फक्त आमचा, आणि आकेशीची झाडं लावलेत आम्ही. ती लावलेत म्हणजे लॉकडाऊन होता त्या टाईमला आम्ही तिकडून दुसरीकडून झाडं घेऊन आलो होतो, दादा आणि मी, आणि इकडं लावली होती. आणि मेन म्हणजे झाडं घेऊन ते इकडून घेऊन आलो आणि एवढा जोरात पाऊस पडायला लागला. खैराची झाडं आहेत, लय डेंजर असतात, काटेरी काटेरी असतात. काटा घुसला ना तर लय बेकार, पूर्ण काटेरी काटे.
डेंजर आहेत. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे त्याची पानं सुकले. आता पूर्ण पानं असतात पूर्ण एकदम काटेरी काटेरी, त्याच्यामुळे एकदम जपून जायला लागतं. फायनली पोचलो आम्ही आमच्या जमिनीच्या इथं. खूप दिवसानंतर आलोय. काजू काजू, आमचा एक काजू आहे फक्त इकडं आणि बाकी सगळी झाडं अशीच आहेत. काजूला मोहर आलाय बघा, काजूला मोहर आलाय. आपला आम्हाला काजू किती भेटतील इकडचे काय माहिती, कारण आम्ही याच्या अगोदरच गायब होतात सगळ्या बिया, दुसरे घेऊन जातात. कारण जास्त येत नाही आम्ही बिया. हा मोहर हा बघ, आता येत आहेत, बारीक बारीक आले आहेत. हे बघा बारीक आलेत. मोहर बघा कसा आहे. काजूला मोहर तर भरपूर आलाय सगळीकडनं. बिया भेटतील तेव्हा बोलायचा. बिया नाही पण ही काजूच्या खाली आलास तर बोंड तेवढी दिसतात. ह्याला दिया आणि मी आलेलो एक मागच्या वर्षी साफ करून गेलेलो. हा काजू आता परत बघ किती झाले, वाटत पण नाही साफ केलेला. आपली आकेशीची झाडं आपण बघायला आलो खास. बघूया बघा हे बघ एवढं झालंय दोन. विपुलदा ह्या बघ एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. 10 झाल्यात. ह्या बघ, ह्या बघ, ही आकेशीची झाड इकडं. ह्या काय ते कुंपण आहे. आकेशीची झाडं आम्ही लावलेली, आता मोठी झालेत आमच्यापेक्षा. लॉकडाऊनमध्ये आपण आलेलो आहो. चला आता झालंय आम्ही बघून सगळे आकेशी झाडं. इकडे बघा ही आकेशीची झाडं आहेत, आकेशीची झाडं.
मोठी मोठी लय होतात. आता जातोय आम्ही रिटर्न. तर दुसरे बघा, या वर्षीच्या बिया भेटल्यात आपल्या काजूच्या, त्या घेऊन जातोय. चार पाचच आहेत. उद्या तिकडे गेल्यावर भेटतील. त्या वरती होत्या, पण वरती आता काठी नाही आपल्याकडं, डिंगले पण आहेत वरती, तर चढत नाही वरती. जाऊया सरळ घराकडं. बघा, हा आजनीचा झाड बोलतात त्याला. हे शिराटा बनवायला घेतात. शिराटा म्हणजे पातेरी गोळा करण्यासाठी या काट्यांचा बनवतात शिराटा आणि पातेरी जमवायला वापरतात.